नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो, अंगणवाडी मुख्यसेविका 26 फेब्रुवारी म्हणजे आज झालेला पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा बघा, ICDS अंतर्गत वयोमर्यादा काय आहे? ICDS अंतर्गत वयोमर्यादा नेमकी काय ठेवलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 0 ते 6 वर्ष ही वयोमर्यादा ठेवलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, गर्भवती महिलांचे आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी कोणता कायदा लागू आहे? गर्भवती महिलांचे आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी कोणता कायदा हा लागू करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मातृत्व संरक्षण कायदा हा लागू करण्यात केलेला कायदा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? पोषण अभियानाची सुरुवात ही नेमकी कधी करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2018 रोजी पोषण अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी कोठे स्थापन करण्यात आलेली आहे? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी कोठे स्थापन करण्यात आलेली आहे? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला डबल पण विचारण्यात येऊ शकतो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुंबई. काय मित्रांनो, मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिली अंगणवाडी स्थापन करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, खालपैकी कोणत्या रोगासाठी DPT लस दिली जाते? खालपैकी कोणत्या रोगासाठी DPT लस ही दिली जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व रोगासाठी DPT ही लस दिली जाते. 1 नंबर आहे घटसर्प, 2 नंबर आहे डांग्या खोकला, 3 नंबर आहे धनुर्वात. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यांच्यामध्ये डॅश दुवा म्हणून काम करतात. ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यांच्यामध्ये डॅश दुवा म्हणून काम करत असतात. कोण काम करत असतात मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आशा कार्यकर्त्या. हे काय मित्रांनो, ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, जन्मानंतर 24 तासाच्या आत दिलेल्या लसचे नाव काय आहे ते आपल्याला सांगायचे आहे. जन्मानंतर 24 तासाच्या आत दिलेल्या लसचे नाव आपल्याला सांगायचे आहे.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे BCG. काय मित्रांनो? BCG क्षयरोगाची लस आहे मित्रांनो, ती जन्मल्यानंतर 24 तासाच्या आत देणे बंधनकारक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, बालमृत्यूची प्रमुख कारणे कोणती आहेत? बालमृत्यूची प्रमुख कारणे आपल्याला सांगायची आहेत. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व हे नेमके कारण आहेत. एक नंबर आहे अपूर्ण दिवसाची बाळंतपणे, 2 नंबर आहे स्त्रियांमधील अशक्तपणा, 3 नंबर आहे अति रक्तस्राव. काय मित्रांनो? वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, ICDS योजनेच्या संदर्भात मातेच्या आरोग्याची देखरेख करण्यासाठी कोणता कायदा लागू आहे? ICDS योजनेच्या संदर्भात मातेच्या आरोग्याची देखरेख करण्यासाठी कोणता कायदा हा लागू करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मातृत्व संरक्षण कायदा. काय मित्रांनो? मातृत्व संरक्षण कायदा हा लागू करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येत असतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 6 वर्षाखालील हे मुले लसीकरणासाठी येत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, गरोदरपणात गर्भवती महिलांनी लवकरात लवकर कोणती लस घ्यावी लागते? गरोदरपणात गर्भवती महिलांनी लवकरात लवकर कोणती लस घ्यावी लागते? प्रश्न बघा खूप महत्त्वाचा विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे टीटॅनस. काय मित्रांनो? टीटॅनस ही लस तुम्हाला गरोदरपणामध्ये लवकरात लवकर घ्यायची असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोग कायदा डॅश डॅश या वर्षाचा आहे. राष्ट्रीय महिला आयोग कायदा डॅश डॅश या वर्षाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1990 सालचा हा कायदा आहे. कोणता कायदा आहे मित्रांनो? राष्ट्रीय महिला आयोग कायदा कधीचा आहे? 1990 सालचा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, पोषण अभियानांतर्गत मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे? पोषण अभियानांतर्गत मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लसीकरण कार्यक्रम. कशा मित्रांनो? लसीकरण कार्यक्रम यांच्याशी संबंधित हा मिशन इंद्रधनुष्य हा कार्यक्रम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, रोटा लस कोणता रोग टाळण्यासाठी वापरली जाणारी लस आहे? रोटा लस कोणता रोग टाळण्यासाठी वापरली जाणारी लस आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अतिसार. काय मित्रांनो? अतिसार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, महिला व बालविकास मंत्रालयात अंगणवाडी सेवकांच्या कार्यसंघाचा कायदा कोणता आहे? महिला व बालविकास मंत्रालयामध्ये अंगणवाडी सेवकांच्या कार्यसंघाचा कायदा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महिला व बालविकास मंत्रालयाचे मार्गदर्शक तत्वे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, अंगणवाडी केंद्रावर खालपैकी प्रमुख कार्यकर्ते कोण आहेत? अंगणवाडी केंद्रावर खालपैकी प्रमुख कार्यकर्ते हे कोण असतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अंगणवाडी सेविका हे काय मित्रांनो? प्रमुख कार्यकर्ते असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, व्हिटॅमिन एचा पहिला डोस मुलाला कधी दिला जातो? व्हिटॅमिन एचा पहिला डोस मुलाला कधी दिला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 9 ते 12 महिन्यादरम्यान व्हिटॅमिन एचा पहिला डोस दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, भारतात ICDS योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? भारतात ICDS योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1975 साली ही ICDS योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा विचारला आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लोहाची आवश्यकता असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, खालपैकी कोणते राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य आहे? खालपैकी कोणते राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महाराष्ट्र. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, भारतातील खालपैकी कोणत्या भागात उन्हाळ्यामध्ये पहिला पाऊस पडतो? भारतातील खालपैकी कोणत्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये पहिला पाऊस पडत असतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पश्चिम घाटामध्ये उन्हाळ्यामध्ये पहिला पाऊस पडत असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, संगणकाच्या बाबतीत यापैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा विचारला आहे. संगणकाच्या बाबतीमध्ये यापैकी काय डिव्हाइस म्हणजे काय इनपुट डिव्हाइस नाही? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे प्रिंटर. प्रिंटर काय मित्रांनो? इनपुट डिव्हाइस नाही. कीबोर्ड आहे, माऊस आहे, स्कॅनर आहे, म्हणजे प्रिंटर नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, भारतीय हद्दीतील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? भारतीय हद्दीतील सर्वात उंच पर्वत शिखर हे कोणता आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे K2 आहे. काय मित्रांनो? K2 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, वेबसाईट वरील प्रथम पेज काय म्हणून ओळखतात? वेबसाईट प्रथम पेज म्हणून काय म्हणून ओळखले जाते? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे होम पेज म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विजय रहाटकर यांची नियुक्ती झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू कोणता आहे? ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कार्बन डायऑक्साईड. काय मित्रांनो? कार्बन डायऑक्साईड हा काय ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य डॅश असते. आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे डॅश डॅश असते. बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विधान हे असते. काय मित्रांनो? विधान हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सूर्यमालिकेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गुरु आहे. काय मित्रांनो? गुरु. सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह म्हणजे गुरु आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, ऑक्टोबर 2024 मध्ये भारताच्या पूर्व किनाऱ्यावर धडकलेल्या चक्रीवादळाचे नाव काय आहे? ऑक्टोबर 2024 मध्ये भारताच्या पूर्व किनाऱ्यावर धडकलेल्या चक्रीवादळाचे नाव आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दाना. काय मित्रांनो? दाना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणलेले आहे? पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रॉबर्ट हुक हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपल्याला विचारण्यात आलेले 26 फेब्रुवारी यामध्ये प्रश्न. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.